सर तुम्ही फॉर्म भरायला आलेला आहात आपले काका जे आहेत ते परभणीमधून महायुतीकडनं विरोधाभास पण झाला होतोय काका अगोदर तुमच्या माड्यामधन निवडणूक लढण्यासाठी उत्सुक होते मात्र आता तुम्ही लढत आहात काय नक्की भूमिका एक तर आज जानकर साहेबांचा वाढदिवस आहे त्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो जानकर साहेब हे महायुती बरोबर गेले तर ते परभणीतून निवडणूक लढताय हे खरं आहे आणि मी माड्यामधून बहुजन समाज पक्षाकडून नार्ज भरलेला आहे मुळात जानकर साहेबांची सुरुवात ही बहुजन समाज पक्षातून झाली मान्यवर कांशीराम यांच्या त्यांची सगळी वाटचाल झालेली आहे राज्यातील वेगवेगळ्या बदलत्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर ते तिकडे घेतलेले आहे परंतु ते विचारानं फुले शाहू आंबेडकर वादीच आहेत त्यामुळं आमचा वैचारिक वारसा एकच आहे फक्त आता त्यांची जी कौटुंबिक जी भूमिका आहे आणि राजकीय भूमिका आहे त्या संदर्भाने मला हा निर्णय घ्यावा लागलाय एकाच वैचारिक मुशीमध्ये आम्ही काम करतोय असं मला वाटतं काका हुई था था। अपन सबाद दरी दरी की एक काका जे आहेत ते आता माहितीच्या बाजूने कदाचित पाड्यामध्ये पण सहभागी होऊ शकतात आपण बहुजन समाजवादी पक्षाकडनं लढत आहात आपण जरी म्हणत आपण जरी म्हणत असलात की एकाच विचाराच्या तरी आर एस एस च्या विचाराच्या पक्षांत ते त्या ठिकाणी समर्थन करतात आता त्या भाजपचं आर एस सी संबंध आहे वस्तुस्थिती ते खरं आहे जानकर साहेबांची गेल्या दीड दोन वर्षातली जी सगळी भूमिका होती किंवा जी टीका होती ती सगळी भाजपवरचीच टीका होती त्यामुळे का ते काही आर एस एस दारजीनं भूमिका घेतील असं मला वाटत नाही ती त्यांची तडजोड आहे आणि त्या संदर्भानं ते वागत आहेत त्यामुळे मला ते, ते आर एस एस आहेत नाहीत त्याच्यावर माझी भूमिका स्पष्ट आहे त ते फुलेशाह आंबेडकर विचारधारेश आहेत ती ती त्यांची राजकीय तडजोड आहे आणि तो त्यांचा राजकीय निर्णय आणि हा माझा स्वतःचा राजकीय निर्णय आहे आता ते तुमच्या विरोधात सुद्धा प्रचार करू शकतात कशा पद्धतीने काकांना उत्तर देणार कारण आता ते तुमच्या कारण काय भाजपकडलं जे उमेदवार आहेत त्यांच्या बाजूला ते प्रचाराला उत्तर टीकान कांभर टक्के ते भाजपच्या युतीत असल्यामुळे ते शंभर टक्के विरोधात टीका करतील याची मला खात्री आहेच जानकर साहेबांची गेल्या दीड दोन वर्षातली भाजप विरोधाची स्टेटमेंट जरी काढून लोकांनी ऐकली तरी लोकांना कळेल की कुणाला मतदान करायचंय त्यासाठी तुम्ही काय तुमचे त्यांच्याशी तेन... तेन... काय बोलणं झालं त्यांच्या नाही नाही त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचं बोलणं झालेलं नाही मुळात त्यांचा घराणेशाही करायला नाही पाहिजे असा त्यांचा चांगला राजकीय विचार आहे जो बसपाचे संस्थापक कांशीराम साहेबांनी जो जपलेला आहे तो त्यांचा विचार आहे त्या विचाराचा मी रिस्पेक्ट करतो मला राजकीय भूमिका घ्यायची होती काहीतरी मला रोल प्ले करायचा होता मी वीस वर्ष मी पत्रकारित काढून हा निर्णय घेतलेला आहे नाही मी फेसबुक पोस्ट लिहिलेली आहे आणि माझा वारसा हा संघर्षाचा आहे जानकर साहेबांचा कांशीराम साहेब आणि जानकर साहेबांनी एक दिल्लीत मोर्चा काढला होता त्याचा फोटो ट्विट करून मी सांगितलेला आहे की मला चुलत्यांच्या पक्षात संधी मिळालेली नाही त्यामुळे मी आता आजोबांच्या पक्षात आलोय असं मी स्पष्ट केलंय